तर आपण आज बघतोय दोडक्याचा ठेचा मिक्सरमध्ये, फूड प्रोसेसरमध्ये. आपण जराही तिथे हात लावणार नाही आहोत. यासाठी मी घेतले तीन दोडके, जवळजवळ साडेतीनशे ग्राम आहे. साल काढून थोड्याशा शिरा काढून घेतल्यात. मी सगळं एकत्रच वाटणार आहे. थोडंसं मिरची आणि लसूण आणि जिरं असं वाटून घेते. त्यातच जरा ओबडधोबड फिरवायचं आहे. तुम्ही हे मिक्सरमध्ये देखील करू शकता बरं का. फूड प्रोसेसरमध्ये कसं होतं, मोठं भांडं असतं आणि सगळं एकजीव होऊन जातं, फार गाळ होत नाही, तुकडे तुकडे व्यवस्थित राहतात. हे नुसतं मिरची, लसूण, जिरं मी फिरवून घेते आहे एखादा दहा सेकंद वगैरे. हे असं झालं ओबडधोबड. त्यात मी आता दोडक्याचे तुकडे टाकते आहे आणि मग हे देखील आपण फिरवून घेणार आहोत. चला मिक्सर चालू करूयात. हे असं फिरतं, आपल्याला हवं तेवढं बारीक करायचं आहे. हे असं एवढं ठीक आहे. सगळं यात एकजीव झालेलं आहे. आपल्याला ठेचायचं, किसायचं काही गरज नाही आहे. हार्डली दहा ते पंधरा सेकंदात सगळ्या गोष्टी होतात आणि काम सोपं होऊन जातं. आपला मोटोच असा आहे की जास्त त्रास न घेता चवीढवीचा स्वयंपाक बनवायचा. तसं हिरवा गर्द आपला बेस तयार आहे. फोडणीमध्ये थोडंसं जिरं आणि थोडी हळद घालूयात. हळदीने तो हिरवा रंग छान उठून येतो. हळद नाही घातली तर थोडंसं पांढरट होऊन जातं. आता आपण दोडक्याचं, लसूण मिरचीचं मिश्रण यात घालूयात. छान परतायचं, मीठ टाकायचं आणि शिजवायचं की झालं. फार काही कठीण नाही आहे. मिरच्या तुमच्या अंदाजाप्रमाणे घ्या बरं का. मी जरा तिखट केला आहे, मस्त बाजरीच्या भाकरीबरोबर खायला. प्रोसिजर आता ॲक्च्युली संपलेली आहे, फक्त आता शिजवायचं काम बाकी आहे. एक झाकण ठेवून सात ते दहा मिनटं दोडका शिजेपर्यंत आपल्याला ते ठेवायचं आहे. गॅस कमी करून झाकण ठेवूयात. एक सात आठ मिनिटांनी ठेचा व्यवस्थित झालेला आहे. मधून एक दोन वेळा मी हलवलेला आहे आणि ठेचा रेडी आहे. तर कशी वाटली माझी रेसिपी? आवडली असेल तर नक्की सांगा, लाईक, सबस्क्राईब, शेअर करा. चला तर मग भेटूया पुढच्या भागात अशीच एक झटपट आणि सोपी रेसिपी घेऊन. तोपर्यंत काळजी घ्या. बाय.